विरोधकांचं कामच आरोप प्रत्य आरोप करणं आहे, त्यानंतर टीका करणं आहे. आम्ही कोणत्याही विरोधकांवर टीका टिप्पणी करत नाही. आम्ही फक्त लोकांच्या सेवे सेवा करण्यामध्ये किंवा लोकांचा विकास करण्यामध्ये लक्ष घालतो. आणि सर्व मतदार बंधू भगिनींना मी आपल्या मार्फत, आपल्या माध्यमातून विनंती करतो की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून रोड शोला सुरुवात होणार आहे आणि त्याचा समारोप समारोपीय त्या ठिकाणी प्रचंड जाहीर सभा प्रियदर्शिनी चौकात होणार आहे. सर्व मतदार बंधू भगिनींनी हजारोच्या संख्येने त्या सभेत हजर राहून आपण विजयाचा साक्षी व्हावा हीच विनंती आपल्या निमित्ताने मी करतो. आणि विरोधकांच्या बाबतीत सांगायला जर गेलो आपण तर निवडणूक आली का ते आरोप करतात, निवडणूक आली का टीका टिप्पणी करतात, निवडणुका आल्या का त्यांना राजकारण त्या ठिकाणी सुचतो. आणि बाकी पाच वर्ष हे विरोधक कधी दिसतच नाही, कोणालाही दिसत नाही मतदार बंधू भगिनींना. म्हणून आपले मतदार बंधू भगिनी खूप हुशार आहे. या निवडणुकीमध्ये सुद्धा, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा येणाऱ्या तीन तारखेला तुम्हाला दिसून जाईल का धनुष्यबाण या चिन्हावरील हजारो म्हणजे पंचवीस हजाराच्या मताधिक्याने नगराध्यक्ष आणि अठ्ठावीसचे अठ्ठावीस नगरसेवक हे धनुष्यबाणचे निवडून आले असं तुम्हाला दिसेल.
अ, आपल्या प्रचार सभा असतील, कॉर्नर बैठक असतील आणि अ, मतदारांच्या भेटीगाठी, तर आपला का आपल्या नगराध्यक्षाचा नगरसेवकांना कसा प्रतिसाद नागरिकांकडून मिळतो?
बघा, मी तुम्हाला याआधीही मुलाखत दिली होती, माझी प्रतिक्रिया दिली होती, त्याला जवळजवळ झाले मला वाटतं दहा दिवस झाले असतील. आणि परत योगायोग तुम्ही मा मला या ठिकाणी भेटले आणि तुम्ही जे विचारताय मला की नागरिकांचा भेटीगाठीमध्ये प्रतिसाद आणि कॉर्नर बैठकांमध्ये, तर तुम्ही आमच्या कुठल्याही कॉर्नर बैठका घ्या, प्रत्येक कॉर्नर बैठकीमध्ये हजारोच्या संख्येने ते कॉर्नर सभा नाही, प्रत्येक ठिकाणी जाहीर सभा झाली, प्रचंड जाहीर सभा प्रत्येक ठिकाणी झाली. आणि ज्या ठि ज्या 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 वार्डामध्ये गल्ली बोळामध्ये आम्ही प्रचार केला, प्रचार रेल्या काढल्या, त्यामध्ये आम्हाला नागरिकांनी, मतदार बंधू भगिनींनी खूप मोठा प्रतिसाद दिला. त्यांनी आम्हाला निश्चित, तुम्ही निश्चित राहा, आम्ही तुम्हालाच मतदान करणार, धनुष्यबाणला, शिवसेनेलाच मतदान करणार आणि आम्ही आमच्या भागचा जे काही राहिलेला विकास आहे तो करून घेणार.